मुदखेड तालुक्यातील मौजे डोंगरगाव येथील शेतकऱ्याच्या शेतातील गोठ्यावर अचानकपणे वीज कोसळून 4 गायी, 2 वासरे, त्याचबरोबर शेती उपयोगी साहित्य पूर्णतः जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे त्या शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असून सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते. दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास अचानक डोंगरगाव शिवारात रिमझिम पाऊस विजांचा कडकडाटासह सुरू झाला. या शिवारातील शेतकरी किसनराव भुजंगराव व्यवहारे राहणार डोंगरगाव यांच्या शेती गट क्रमांक 152 मध्ये शेतातील गोठ्यावर अचानकपणे वीज कोसळून त्यात 4 गायी, 2 वासरे, त्याचबरोबर 20 PUC pipe, तुषार संच, फवारणी पिचकारी, जनावरांचं खाद्य, शेती उपयोगी साहित्य पूर्णतः गोठा जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी मुदखेड महसूल प्रशासनाकडून तलाठी SD Devapurkar, Mudkhed तालुका पशुधन विकास अधिकारी doctor Pranita Pendkar, doctor SS Bandewar, पशुधन पर्यवेक्षक SM Warkad, पंच सरपंच शिवानंद पांडुरंग पुयड, विजय गोपीराज व्यवहारे, शिवानंद नागोराव व्यवहारे, शेतकरी किसनराव व्यवहारे, पत्रकार रखमाजी शिंदे, अमोल टेकले, सतीश व्यवहारे, गोपीराज व्यवहारे, सुनील व्यवहारे, अनिल व्यवहारे यांच्या प्रमुख उपस्थितीत पंचनामा करून सदर अहवाल जिल्हा प्रशासनाकडे पाठवण्यात आल्याची माहिती दिली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. न्यूज रिपोर्टर जब्बार शेख, आज 24 तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.